ते पुढं पुढं चलून, कारण की मला एवढे नाव येत नाहीत ना, कुठं कुठं महाराष्ट्र आता वाचायचं म्हणल्यावर मला वाचता येत नाही.
बर.
पण शाकाहार महाराष्ट्रामध्ये पूर्ण कानाकोपऱ्यात होणार, भाग्यश्री सगळीकडे जाणार. नाद करतो का यायलाच लागतं हॉटेल भाग्यश्री.
बाकी सगळे.
हॉटेल भाग्यश्रीचं नाव आता राज्यामध्ये प्रत्येकाच्या ओळखीचं झालेलं आहे, कारण की हॉटेल भाग्यश्री हे क्वालिटी आणि क्वांटिटीमुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. कारण की हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनी सुरुवातीला हॉटेलच्या जीवावर फॉर्च्युनर गाडी घेतल्यामुळं मीडियानं त्याची दखल घेतली आणि याच सोशल मीडियावर आणि इतर मीडियावर नागेश मडके हे मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाले, व्हायरल झाले आणि तिथूनच हॉटेल भाग्यश्रीच्या नावाची राज्यभरामध्ये चर्चा व्हायला सुरुवात केली. त्या अगोदरसुद्धा हॉटेल भाग्यश्री हे सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर प्रसिद्ध होतं. पण आता तेव्हा ते नागेश मडके सांगायचे की आज गुरुवार आहे, आज बुधवार आहे, आज हॉटेल बंद आहे, आज हॉटेल बंद आहे, अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवून ते सोशल मीडियावर टाकायचे. मग हॉटेल बंद ठेवूनसुद्धा एवढे लोक त्या ठिकाणी जेवायला का जातात असा प्रश्न अनेकांना पडत होता. म्हणून बरेच जण त्या ठिकाणी नेमकी काय खासियत आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे हे बघण्यासाठी जात होते. मग हेच करता करता नागेश मडके यांचं आणि त्यांच्या हॉटेल भाग्यश्रीचं नाव राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालं, व्हायरल झालं. TV चॅनलनं, वर्तमानपत्रांनी, सगळ्यांनी हॉटेल भाग्यश्रीची दखल घेतली आणि बघता बघता हॉटेल भाग्यश्री सगळ्यांच्याच ओळखीचं झालं. आता हॉटेल भाग्यश्रीवाल्यानं हॉटेल भाग्यश्रीच्या नावानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये शाखा द्यायला सुरुवात केलेली आहे आणि आता आपल्याला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हॉटेल भाग्यश्रीच्या शाखा बघायला मिळत आहेत. पण मात्र हॉटेल भाग्यश्रीची शाखा घ्यायची असेल तर ती सहज मिळते का, त्याच्यासाठी काही अटी शर्यती आहेत का, असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर नक्कीच हॉटेल भाग्यश्रीची शाखा घ्यायची असेल तर त्याच्यासाठी काही नियम आणि अटीसुद्धा आहेत. त्या नेमक्या काय आहेत हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हॉटेल भाग्यश्रीची शाखा घेण्यासाठी नेमक्या काय काय अटी आहेत, शर्ती आहेत, ह्या स्वतः हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनीच सांगितलंय. ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
आता सर्वात महत्वाचं म्हणजे शाखा सुरू करण्यासाठी आपल्या काय काय अटी असतात?
हे सगळ्या तिथल्या जी अटी आहेत तीच, मसाला बाहेरचा वापरायचा नाही, हॉटेलात ड्रिंक अलाउड नाही, मेन शाखा जी हुकूम देईल तीच वापरायचा, मनानं रेट वाढवायचे नाही, मनानं गिरायकाला काय बोलायचं नाही, जे तिकडून सांगतात ते सांग.
आता तुमचा जीवन प्रवास सर्वांना माहीत झाला आहे, आतापर्यंत तुम्ही काय काय केलं किंवा तर आता हॉटेल व्यवसायामध्ये अनेक जण येऊ इच्छितात, जे चांगले शिकलेले सुद्धा आहेत त्यांना सुद्धा वाटतं की आपण हॉटेल व्यवसायामध्ये आलो पाहिजे. तुम्ही काय सांगाल अशा लोकांना?
नाही नाही, व्यवसायामध्ये या. पण काय होतं की व्यवसायामध्ये नवीन नवीन आल्यावर आता आमचे धंदे, आमच्या जी शाखा आहेत चालत्यात, पण जे नवीन उद्योजक टाकतात त्यांना माहिती नसते कसं चालवायचं. उगाच 4-8 दिवस चालवून खर्च केला की म्हणतात काय चालना, बंद करून टाकते. आणि त्यात काय होतं की त्यांना माहिती नसते. पण हे जे मेन आपल्याला चालवायचं, हे करायचं, त्याची जीत पाहिजे फक्त. त्याच्यामुळं या यशस्वी होतो आपण. आता हे बघता तुम्ही की 8 दिवसात बंद पडलंय, ह्यांना चालू केलंय की बाकी शरीराला असं केलं, तसं काय नाही. कष्ट करायला लागतंय. सकाळी 6ला उठायला लागतंय, संध्याकाळी 10ला हॉटेल बंद होतं, पण जेवायला 1 वाजता. नाश्ता नाही ना चहा नाही ना पाणी नाही, फक्त कष्ट करायला लागते तेव्हा नाव होते.
ऐकलं नागेश मडके यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की जर कोणाला हॉटेल भाग्यश्रीची शाखा घ्यायची असेल किंवा एखाद्या ठिकाणी शाखा सुरू झालेली असेल तर त्यांना ज्या ठिकाणी ते मसाले आहेत ते मसाले स्वतः पुरवतात, इतर कुठलेही मसाले वापरायचे नाही. हॉटेलमध्ये दारू प्यायला, ड्रिंक करायला परमिशन द्यायची नाही, मनानं त्या ठिकाणी हॉटेलचे भाव वाढवायचे नाही आणि त्यांना विचारल्याशिवाय कुठलीही काही नवीन निर्णय घ्यायचे नाही. आणि त्या ठिकाणी येणारे जे कस्टमर आहेत, ग्राहक आहेत, यांनासुद्धा प्रामाणिकपणानंच बोलायचं, उलटसुलट वाईट कोणाला बोलायचं नाही. कारण की एखाद्या हॉटेलमध्ये जर अनुचित प्रकार घडला तर ते त्या ब्रँडवर होऊ शकतो परिणाम, इतर हॉटेलवर होऊ शकतो. म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या काही अटी आणि शर्यती आहेत असं सुद्धा नागेश मडके यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र आता हॉटेलची जर शाखा घ्यायची असेल त्याच्यासाठी नेमकी किती रक्कम लागते, काय लागते हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नाही. पण मात्र जर कोणाला हॉटेल भाग्यश्रीची शाखा घ्यायची असेल, आपला छोटा मोठा उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल तर मात्र ते लोक करू शकतात आणि त्यांच्याशी थेट संपर्क साधू शकतात. कारण की जर आपण पाहिलं तर एखादा नवीन उद्योग व्यवसाय किंवा हॉटेल टाकायचं म्हणलं तर सुरुवातीला हॉटेलचं नाव नसतं, तिथली चव, क्वालिटी, क्वांटिटी कशी आहे हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून त्या ठिकाणी ग्राहक जास्त जात नाहीत. आणि एखाद्या नवउद्योजकाने एखादा व्यवसाय सुरू केला, सुरुवातीलाच भली मोठी रक्कम लावून व्यवसाय सुरू केला आणि सुरुवातीलाच पाहिजे तसे पैसे आले नाही, ग्राहक त्या ठिकाणी आले नाही, तर मग कुठंतरी निराशा होते, आपलं हॉटेल चालत नाही आहे, आपल्या इथं जास्त खर्चच होत आहे, उत्पन्न मिळत नाही आहे, म्हणून निराश होऊन बरेच जण हॉटेल बंद करतात. पण मात्र एखाद्या प्रसिद्ध हॉटेलचं नाव घेतलं, त्याच्या अगोदरच मार्केटिंग झालेली असते, ते नाव ऐकून अनेकजण हॉटेलमध्ये येऊ शकतात, अशी सुद्धा खात्री असते. त्यामुळं हॉटेल भाग्यश्रीचं नाव घेऊन जर एखाद्यानं व्यवसाय सुरू केला तर नक्कीच त्या ठिकाणी गर्दी होईल, त्यांचासुद्धा व्यवसाय वाढेल असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीचं नाव इकडं मोठं झालं आहे त्याच पद्धतीनं काही जण त्यांच्यावर टीका करतात, कमेंट करतात, क्वालिटी आणि क्वांटिटीबद्दलसुद्धा नाव ठेवतात. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.